स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश तुझे आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे, कारण आता तुझ्या आयुष्यातील एक खूप मोठा बदल होणार आहे. दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐक, भाग्यवंत ठराल. अशक्य गोष्टी देखील शक्य होतील स्वामींच्या आशीर्वादाने. हा क्षण तुमच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. हा स्वामी संदेश ही स्वामी माऊलींची इच्छा आहे. तुम्ही खूप भाग्यवंत आहात की तुम्ही स्वामींचा संदेश ऐकत आहात. तुमचे दारिद्र्य दुःख नष्ट होईल. स्वामी समर्थ सतत नामस्मरण जो भक्त करतो त्याला मी कधीही दुःखात ठेवत नाही. खूप आनंदी आणि ऐश्वर्य त्याच्या जीवनात मी आणून देतो. त्याचे भविष्य मी उज्ज्वल करतो. स्वामी म्हणतात, हे माझ्या हातात आहे. चमत्कारिक आशीर्वाद तुझे जीवन बदलून टाकणार आहे. स्वामी म्हणतात, तुझे हे जीवन आता आनंदाने भरून जाईल. तू मनातून खूप दुःखी आहेस, आमच्यावर नाराजसुद्धा आहेस, पण येणारा पुढचा महिना तुझ्यासाठी चमत्कारिक आनंद बदल घेऊन येणार आहे. तुझे दुःख, दारिद्र्य, गरिबी सर्व काही नष्ट होईल. माझ्या या चमत्काराच्या ज्वालामध्ये हे सर्व जळून राख होईल. विजयाची तारीख ठरली आहे. विजय हा तुझाच होणार आहे. खूप दुःख यातना सहन केले आहेत. तुझा सर्व त्रास मला दिसत आहे. बाळा, विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, कोणी चांगलं म्हटल्यामुळे मी चांगला ठरत नाही किंवा कोणी वाईट म्हटल्यामुळे मी वाईट ठरत नाही. आपण कसे आहोत हे ज्याचं त्याला पक्के माहीत असतं. म्हणजेच आयुष्य निर्भय होतं. त्यासाठी स्वतःचीच ओळख स्वतःला व्हावी लागते. देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायला शिका, कारण देव आपल्याला ते नाही देत जो आपल्याला चांगलं वाटतं, तर देव तेच देते जे आपल्यासाठी चांगलं असतं. कोणतेही नातं निभवताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणे गरजेचं असते. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो, कारण आपण ते नाते फुलवत राहतो आणि समोरचा आपल्याला झुलवत राहतो. जिथे तुमचं नसणं असण्यासारखं असते तिथे तुमचं नसणंच चांगलं आहे. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातली भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीचे नाते केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझी असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.